नमस्कार माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला. आज आपण बनवूया मांदिल्याची भाजी, म्हणजे सुकलेली मांदिली आहे ती. याला आपण पाण्यात भिजत टाकूया थोडा वेळ. थोडं पाण्यात भिजत टाकले म्हणजे त्याच्यावरती जी खवले असतात ते आरामशीर निघतात. खवले जे असतात बारीक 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 असे याच्यात निघत नाहीत ते. त्याच्यामुळे ही थोडा वेळ 5-1 मिनटं आपण पाण्यात भिजत टाकूया. आणि त्यासाठी लागणारं साहित्य बघा, अगदी सोपी आणि सिंपल रेसिपी आहे, पण खूप चवदार बनते. हे बघा, कांदे घेतलेत, बटाटे आहेत, टोमॅटो आणि कोथिंबीर, बस एवढंच. आणि ही थोडा वेळ आपण 5 मिनटं पाण्यात भिजवून मग याच्यावरची खवले काढूया. खवले काढायची पद्धत पण अगदी सोपी आहे बघा. थोडं 5-1 मिनटं भिजवली की याला असं धरायचं आणि असे बघा, असे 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 जे असतात ती भिजली की पटापट पटापट निघून जातात. त्याच्यामुळे आपण 5 मिनटं आधी भिजत टाकू त्याला. भिजल्यानंतर थोडे 5 मिनटं मग मी दाखवते तुम्हाला खवले काढताना. चला आता आपण मांदेली साफ करून घेऊया. हे बघा, 1 मिनटं मी तुम्हाला दाखवते. अशी धरली, हे बघा, असं असं केलं की सरसर सरसर हे बघा त्याच्यावरचं सर्व खवले निघून जातात. असे असे केले, हे पंख वगैरे हाताने तोडायचं, हे मुंडीकडचा भाग पण तोडून टाकायचा, छान स्वच्छ होता मग हे. हे बघा, शेपटीकडचा भाग, मुंडीकडचा भाग आणि हे खवले पण सरळ सरळ निघतात. आणि नंतर परत या स्वच्छ पाण्यात टाकून द्यायचे. हे बघा, एकदम सरसर निघतं. नुसतं असं जरी केलं पटापट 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 सरसर निघतं. पंखाचा भाग तोडला, शेपटीचा भाग तोडला, भाग तोडला, झालं, टाकलं इकडे. हे बघा, परत अजून एक दाखवते. धरलं असं असं उलट्या बाजूने फिरवायचा, म्हणजे इकडे हे करायचं तोंडाकडचा भाग आणि इकडे शेपटीकडचा भाग. आणि हे असं केलं, हे बघ किती सुंदर निघतंय. 10 मिनटं भिजत टाकली होती मी.
केलं, हे पंख तोडून टाकायचे, ओले होत असतात, हाताने तुटून जातात. शेपटीकडचा भाग होता आणि इकडचा भाग हा पण तोडून टाकायचा आणि स्वच्छ पाण्यात परत, आणि ह्या पाण्यातलं परत एकदा धुवून घ्यायचे, म्हणजे सर्व खवले निघून जातात. ह्या प्रकारे मी सर्व याचे खवले काढून घेते. आता आता आपण भाजीला फोडणी देऊ. हे बघा, ही मांदेली आपण स्वच्छ धुवून ठेवली आहे. आता परत दोन पाण्याने धुवून घेतली. आता ती ह्या तेलामध्ये आपण थोडी तळून घेऊ. थोडं तेल गरम होऊ देऊ, तळून घेऊ. कांदा, कोथिंबीर आणि टोमॅटो बारीक कट करून घेतले आहेत. टमाटर, कोथिंबीर आणि कांदा व्यवस्थित बारीक कट करून घेतले. बटाटे ह्याप्रमाणे थोडे लांब लांब चिरून घेतले. आता आपण यात टाकू मांदेली. तेलात टाकल्यानंतर ती म्हणजे थोडा त्याचा तो जो वास असतो तो पण कमी होतो आणि खाताना पण खरपूस लागते. तर लगेच उलटवायची नाही, थोडा वेळ राहू द्यायची, कारण आपण भिजवलेली असल्यामुळे कधी कधी तुकडे पडतात, त्याच्यामुळे थोडी एका साईडने होऊ द्यायची चांगली.
असे उलट पालट करून आपण व्यवस्थित तळून घेऊ. लालसर होईपर्यंत, थोडीशी रंग चेंज होईपर्यंत थोडे तळून घेऊ आपण. हे बघा, आता थोडे लालसर झाले आहेत आपले, धूर पण निघायला लागला. आता काढून घेऊ आपण, एका दुसऱ्या भांड्यात काढून घेऊ याला. यात थोडे जिरे टाकू. नंतर कांदा, हे बघा, मांदेली आपली तळल्यानंतर अशी दिसते. गॅस फुल करते. कांदा होऊ देऊया आपण व्यवस्थित. आपण थोडंसं मीठ, म्हणजे कांदा लवकर होईल. आपला कांदा थोडा होत आला. आता त्यात टाकूया टोमॅटो. आणि हा थोडासा चिंचेचा तुकडा. थोडीशी कोथिंबीर पण घालू.
आणि याला थोडं टोमॅटो नरम होण्यासाठी थोडं झाकण मारून ठेवून देऊ. टोमॅटोमुळे छान पाणी सुटलं आहे. यात टाकूया आपण आता हळद. आणि लाल मिरची. झाकण ठेवल्यामुळे टोमॅटो आपले बरेच शिजलेले आहेत. मीठ आपण आधीच टाकलेलं होतं, त्याच्यामुळे मीठ काय आता टाकायची गरज नाही. यात टाकू आता बटाटे. आता बटाटे टाकून एकदा आपण झाकण मारून ठेवून देऊ. भाजी बघा मस्त दिसते. याच्यात ठेवते पाण्याचा तांब्या, म्हणजे तेच गरम पाणी आपल्याला वापरता येईल भाजीत टाकायला. चला बटाटे बघ. आता आपला लास्ट आयटम मांदेली.
आपला टोमॅटो कांदा एकदम छान नरम झालेला आहे. यामध्ये कोथिंबीर पण टाकून द्या. मिठाचा अंदाज मग नंतर आपल्याला बघून टाकता येतो. आता एकदा याला पण एक वाफ घेऊ. आता परत चला, आता सगळा अर्क एकत्र झाला सगळा. वर ठेवलेलं पाणी पण थोडं कोमट झालं, ते टाकून देऊ आता आपण. आणि याचा रस्सा पातळच छान लागतो. तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत चुरून खा किंवा कसाही खा, भातासोबत खा, कसाही खा. मी आता तुम्हाला उकळी आल्यानंतर आणि थोडंसं पाणी पण वाढवते मी, दाखवते मग मी तुम्हाला. चला, भाजी जवळपास होतच आली आपली. फक्त बटाटे शिजलेत का बघून घेऊया आधी. गरम आहे, शिजलाय बटाटा आपला. आता यात टाकूया थोडा गरम मसाला. आता यात टाकूया आपण थोडा गरम मसाला आणि एकदा भाजी हलवून. गरम मसाला टाकल्यानंतर एकदा आपण आता झाली आपली भाजी, गॅस बंद करूया.
आता हळू थोडी थंडी झाली की आपल्या भाजीला वर तवंग पण येईल आणि थोडा कलर चेंज होतो. कोणती पण भाजी अर्थात सर्वांना माहितीच आहे की थोडी भाजी थंड झाली की तिला आपोआप कलर सुटत चालतो आणि थोडीशी तरी पण येते वरती, जसं आपण तेल टाकलं असेल त्याप्रमाणे. बघते मी, दाखवते तुम्हाला थोड्या वेळामध्ये भाजी. ही बघा झाली आपली भाजी मांदिल्याची, वाळलेल्या मांदिल्याची बटाटा कांदा टोमॅटो घालून भाजी. तर माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला माझी विनंती आहे, प्लीज मला सबस्क्राईब करा, सपोर्ट द्या, लाईक करा, शेअर करा. आभारी आहे तुमचे, खूप खूप धन्यवाद.